नमस्कार, रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. फलटण शहर पोलीस ठाण्यातील आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने यांना पोलीस खात्यातून बडतर्फ. फलटण शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025 या गुन्ह्यात अटक आरोपी आणि निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने यांच्यावर पोलीस विभागाने कठोर कारवाई करत शासकीय सेवेतून बडतर्फ केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार बदने यांनी पोलीस दलात असताना अनुशासनभंग, अधिकारांचा गैरवापर तसेच समाजात अस्थिरता निर्माण करणारी कृत्य केल्याचा आरोप होत आहे. या गंभीर गैरवर्तनामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर अनुशासनात्मक कारवाईचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे पोलीस दलातील प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना दिलासा मिळाला असून पोलीस विभागाची प्रतिमा टिकवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा असल्याचे मत व्यक्त होत आहे. ही कारवाई फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी, सातारा ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र तसेच महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा. धन्यवाद.